मालेगाव तालुक्यातील पाडळदे ग्रामपंचायत मार्फत महिला दिन साजरा करण्यात आलाय. आंतरराष्ट्रीय महिला दिन हा दरवर्षी 8 मार्च रोजी साजरा केला जाणारा एक सुट्टीचा दिवस आहे. हा दिवस लिंग समानता, पुनरुत्पादक हक्क आणि महिलांवरील हिंसा आणि अत्याचार यासारख्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करतो. महिलांच्या हक्क चळवळीतील केंद्रबिंदू म्हणून हा दिवस पाळला जातो. त्याचे औचित्य साधून पाडळदे गावातील महिला ग्रामपंचायत अधिकारी वडगे यांनी गावात महिला दिन साजरा केला. गावातील अंगणवाडी केंद्रात जाऊन गावातील सगळ्या अंगणवाडी सेविका यांच्या मदतनीस गावातील आशा वर्कर यांच्या उपस्थित ग्रामपंचायत अधिकारी वडगे यांच्या हस्ते सरस्वती मातेच्या फोटोचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर पाडळदे गावातील विद्यार्थिनी कुमारी रसिका महेश सोनवणे हिची इंडियन नेव्हीमध्ये निवड झाल्याने तिचा गावातील महिलांच्या उपस्थितीत महिला दिनाचे औचित्य साधून सत्कार करण्यात आलाय. गावातील महिलांना एकत्र जमवून वेगवेगळे खेळ देखील यावेळी घेण्यात आले. त्यात संगीत खुर्ची, क्रिकेट, खो खो असे वेगवेगळे खेळांचे आयोजन करण्यात आले होते. या खेळांचा गावातील महिलांनी मनसोक्त आनंद घेतला. या कार्यक्रमासाठी गावातील अंगणवाडी सेविका यांच्या मदतनीस, आशा वर्कर तसेच गावातील महिला, विद्यार्थिनी, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, त्यांचे सर्व सहकारी, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पाडळदे ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी वडगे मॅडम यांनी गावात सुरू असलेल्या विविध विकास कामांची माहिती तसेच महिलांसाठी सरकारकडून दिल्या जाणाऱ्या विविध लाभांची माहिती दिली व ग्रामपंचायत कायमच आपल्यासोबत राहून वेळोवेळी असे उपक्रम राबवत राहू असे सांगितले. ग्रामपंचायत अधिकारी वडगे या गावाला चांगल्या प्रकारे सहकार्य करत असतात व विविध विकास योजनांचा लाभ तेथील ग्रामस्थांना मिळवून देत असतात. त्यामुळे गावातील महिलांनी ग्रामपंचायत अधिकारी वडगे यांचे देखील आभार यावेळी मानले.